नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पीठाचे रोडगे कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर चंपाषष्ठीला किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जेजुरीच्या खंडोबा देवाची तळी भरून हिरव्यागार अशा कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत किंवा बाजरीच्या पीठाचे रोडगे यांचा नैवेद्य दाखवला जातो. रेसिपीला सुरुवात करतोय तर त्यासाठी मी इथे वांगी घेतलेली आहेत. तुमच्याकडे जी वांगी मिळतात ती तुम्ही घेऊ शकता. तर आकाराने थोडीशी मोठ्या आकाराची घ्यायची. तर मी इथे काटेरी वांगी स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता इथे मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर गॅस मध्यम आचेवरती केला आहे. त्यावरती आपल्याला ही जी वांगी मी घेतलेली आहे ती घ्यायची आहेत. आता त्यावरती तुम्ही थोडासा हात तेलाचा लावू शकता. आता इथे मी या वांग्यांना काट्या चमच्याने थोडंसं टोचून घेणार आहे. आता ही वांगी आपल्याला सर्व एक एक करून यावरती ठेवायची आहेत. आता ही जी वांगी आहेत ती व्यवस्थित आपल्याला आलटून पालटून छान अशी भाजून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा मी गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे आणि ही वांगी आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहेत. तर इथे मी चार ते पाच वांगी इथे घेतलेली आहेत. तुम्हाला दोन वांगी घ्यायची असेल तर तुम्ही दोन सुद्धा इथे घेऊ शकता. आता ही वांगी छान अशी भाजून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. वांगी भाजून झालेली आहेत. आता आपण बघू शकता, काढून घेऊयात. आता ही वांगी आपल्याला व्यवस्थित अशी भांड्यामध्ये काढून घ्यायची आहेत आणि थंड होण्यास ठेवायची आहेत. आता सर्वच वांगी मी इथे काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही वांगी छान आपल्याला व्यवस्थित त्याचा वरचा जो भाग आहे, काळसर भाग, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ही वांगी आपल्याला छान अशी स्मॅश करून घ्यायची आहेत. आता इथे वांगी स्मॅश करून झाल्यावर आपल्याला लगेचच फोडणी द्यायची आहे. तर भरीत बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि अगोदरच त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचे. आता जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता यामध्ये मी इथे कट केलेला लसूण घालून घेतलेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला तेलावर छान खमंग होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे, जो मी अगोदरच तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार हा ठेचा कमी जास्त करू शकता. आता तेलावर आपण छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता इथे मी एक मध्यम साईजचा कांदा जो अगोदरच बारीक चिरून घेतला होता तो छान असा तेलावर परतून घेणार आहे. आता हा कांदा छान परतला की यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. जर तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला ही हळदसुद्धा तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे.
आता लगेचच यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. आता ही कांद्याची पात मी अगोदरच स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी घालून घेऊयात. याचं प्रमाण मी एक वाटीभर एवढं घेतलेलं आहे. आता ही कांद्याची पात छान अशी तेलावरती परतून घेऊयात. आता इथे मी थोडा वेळ यावरती झाकण ठेवणार आहे. आता ही पात तेलावरती छान अशी परतून झालेली आहे. आपण झाकण काढून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये जे आपण भरीत घेतलं होतं, जे आपण वांग्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता पुन्हा एकदा छान असं आपण परतून घेणार आहोत. आता सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपण हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता इथे मी दाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे, जर तुम्हाला हवा असेल तरच तुम्ही तो घालू शकता. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊयात. लक्षात घ्या, दाण्याचा कूट घालून झाला की लगेचच गॅस बंद करायचा. आता आपलं भरीत तर तयार झालं आहे, पण आता रोडगे करण्यासाठी मी इथे दोन वाट्या बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. हवे असल्यास तुम्ही यामध्ये मीठसुद्धा घालू शकता. आता भाकरीचं पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपण नेहमी भाकर करण्यासाठी जसं मळून घेतो तसंच आपल्याला छान असं हाताने हे मऊसूत असं बाजरीचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे आपलं रोडग्यांचं म्हणजेच बाजरीचं पीठ भाकर करण्यासाठी तयार झालेले आहे. याचा एक तुम्ही छोटा उंडा घेऊन हातावरच थाप थापू शकता. काही जण पाण्याचा हात लावून सुद्धा भाकर थापतात, तर इथे आपण पीठ लावून थापणार आहोत. तर आता इथे मी एक गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित त्यावरती आता पीठ पसरवून घेऊयात. आणि याची इथे मी एक मोठ्या आकाराची भाकर बनवून घेते. आता इथे भाकर बनवून घेतली आहे. आता ह्याला मी वाटीच्या आकाराने याचे छोटे छोटे असे रोडगे बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, किंवा तुम्ही छोट्या छोट्या भाकरी केल्या तरीसुद्धा चालतात.
तर अशीच पद्धत वापरून मी सर्व इथे रोडगे तयार करून घेतलेले आहेत. काही ठिकाणी पाच रोडग्यांचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी सात रोडग्यांचा नैवेद्य दाखवतात. तर इथे वाटीचा आकार करून मी इथे सात रोडगे आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य तयार करून घेतला आहे. इथे तवा अगोदरच मी गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपण जे बनवून घेतलेले रोडगे आहेत ते छान असे भाजून घ्यायचे. एका वेळी मी इथे तीन ते चार भाजून घेणार आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा पाण्याचा आपल्याला हात लावून घ्यायचा आहे. इथे मी गॅस मध्यम करून घेतलेला आहे. आता याच्या वरचा भाग थोडासा सुकला की आपल्याला हे उलटून घ्यायचे. आता हे रोडगे आपल्याला दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घ्यायचे. झटपट तयार होतात, तुम्ही बघू शकता. खूप छान इथे रोडगे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा असे घरी बनवून बघा. तर अशाच प्रकारे आपला चंपाषष्ठीचा नैवेद्य बनवून तयार झालेला आहे. लगेचच आपण ताट वाढून घेऊयात. मी सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी पाच नैवेद्य दाखवायची प्रथा आहे किंवा काही ठिकाणी सात नैवेद्य असे प्रकारे दाखवले जातात. तुमच्याकडे कोणती वेगळी पद्धत असेल तर अवश्य मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आजची तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पीठाचे रोडगे ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कळवा. सोबत अशाच नवनवीन आणि पटकन होणाऱ्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.